New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेनं आज शिवतीर्थ ते शाहू पुतळा या मुख्य मार्गावर अतिक्रमण विरोधात मोहीम राबवताना काहींनी विरोध केला, तर एका दुकानदारानं विरोध करत पथकाशी झटापट करत वाहनाच्या आडवं पडल्याने काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या मोहिमेत बेकायदेशीर बांधकाम हटवलं आणि वाहतुकीला अडथळा ठरत असलेल्या दुकानदारांचं सुमारे एक ट्रक साहित्य जप्त करण्यात आलं. वारंवार अतिक्रमणाविरोधात मोहीम राबवूनही अतिक्रमण ठरलेलं असल्यानं कायमस्वरूपी अतिक्रमण हटवण्याची मागणी होत होती. इचलकरंजी इथं मुख्य मार्गावरील अतिक्रमणामुळे पार्किंगची जागा कमी होत आहे. परिणामी वाहनं रस्त्यावर येऊन वाहतुकीला अडथळा होत असल्यानं अतिक्रमण हटवण्याची मागणी होत आहे. अतिक्रमणाबाबतच्या या वाढत्या तक्रारीची दखल घेऊन आयुक्त पल्लवी पाटील यांनी अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार महापालिकेच्या ब विभागानं आज सहाय्यक आयुक्त धनंजय पळसुले यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमणाविरोधात मोहीम राबवली. शिवतीर्थ ते शाहू पुतळा या मुख्य मार्गावर अतिक्रमण हटवताना अनेक वर्ष रस्त्याकडेला ठाण मांडून बसलेल्या विक्रेत्यांना वाहतुकीस अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या. तर काही हातगाडे, स्टँडबोर्ड जप्त केले. काही ठिकाणी बेकायदेशीर बांधकाम असल्याचंही स्पष्ट झाल्यानं ते बांधकाम त्वरित काढण्यास सांगितलं. काहींनी विरोध करत हुज्जत घातली, मात्र त्याला न जुमानता ही मोहीम सुरूच होती. मात्र एका दुकानदारानं त्याचा डिजिटल फलक जप्त करण्यास विरोध करत अतिक्रमण निर्मूलन पथकाशी हुज्जत घालत झटापट केली. तसंच पथकाच्या वाहनासमोर तो आडवा पडल्यानं काही काळ तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे दुपारनंतर ही मोहीम थांबवण्यात आली. या कारवाईत अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे, क्रीडा अधिकारी संजय शेटे, विजय जगताप यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.